मुलींच्या वाढत्या अपेक्षांमुळं अलीकडे 40शी ओलांडली तरी मुलांची लग्न जुळताना दिसत नाहीयेत. यामुळं समाजात मोठी विसंगती निर्माण झाली आहे. योग्य वयात विवाह जुळवण्यासाठी मुलांची धडपड सुरू आहे. मुली देखील अपेक्षेप्रमाणे जोडीदार मिळावा यासाठी धडपडताना दिसत आहेत. अशा मुलामुलींचा विवाह जुळवण्यासाठी वधूवर सूचक मंडळांपासून संकेतस्थळांवरील वेबसाईटना अक्षरशः ऊत आलाय. अशाच एका संस्थेनं ऑनलाईन पद्धतीनं वधूवरांची भेट घडवण्याचा उपक्रम सुरू केला आहे. मात्र ही संस्था तरुणांना मुलींचे फोटो दाखवून गंडा घालत असल्याची तक्रार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील एका तरुणानं पोलिसात केली आहे. या तक्रारीत तरुणानं त्याची व्यथा मांडली असून या टोळीच्या वेळीच मुसक्या न आवळल्यास अनेकांची फसवणूक होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. काय आहे नेमका प्रकार, पाहूया सविस्तर वृत्तांत. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू झालेत, त्यामुळं मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी उपवर कन्या आणि मुलांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यात वाढत्या वयातील वधूवर अनेक वेबसाईट, एजंट, सोशल मीडियाचा आधार घेत आहेत. सध्या वेबसाईट, फेसबुकवर विवाह नोंदणीच्या जाहिराती झळकू लागल्या आहेत. अशीच एक जाहिरात बघून मालवण तालुक्यातील एका तरुणानं नोंदणी केली होती. नोंदणी झाल्यानंतर संबंधित संस्थेनं काही उपवर मुलींचे फोटो त्या युवकाच्या व्हॉट्सॲपवर पाठवले होते. त्यातील एका तरुणीची त्यानं निवड केली, तसा मेसेज संस्थेला केला. त्यानंतर संबंधित संस्थेनं त्याला मुलीशी आणि नातेवाईकांशी चर्चा केल्याचा निरोप दिला. तसंच 80% विवाह जुळला असं देखील सांगितलं. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम करण्याआधी तिच्या मनातील शंका तरुणासमोर संस्थेनं मांडल्या. मुलीला निर्व्यसनी मुलगा हवा आहे. संस्थेच्या माध्यमातून ही जुळणी होत असल्यामुळं आधी तशी खात्री करून घ्यावी लागेल असं संस्थेतर्फे सांगण्यात आलं. तरुणानं तो भाग स्पष्ट केल्यानंतर संस्थेच्या प्रतिनिधीनं स्थळ बघण्याचा कार्यक्रम आयोजित केला. मी माझी गाडी घेतो, त्यासाठी 3000 रुपये गुगल पे करावेत असं त्या प्रतिनिधीनं तरुणाला सांगितलं. विवाह पक्का होत असेल तर 3000 रुपये द्यायला काय हरकत आहे असा विचार करून तरुणानं 3000 रुपये गुगल पे केले. कुठं आणि कसं जायचं याची चर्चा झाली. मात्र जायची वेळ आली त्यावेळी संबंधित प्रतिनिधीनं फोनच उचलला नाही. वारंवार फोन करून देखील तो उचलला जात नव्हता. तरुण आणि त्याचे नातेवाईक वाट बघत राहिले. अर्धा दिवस उलटला तरी संस्थेच्या प्रतिनिधीचा पत्ताच नव्हता. संबंधित व्यक्ती फोन उचलत नसल्यानं यात आपली फसगत झाल्याचं तरुणाच्या लक्षात आलं. त्यानं लगेच मालवण police स्थानकात धाव घेऊन संस्थेच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. संबंधित संस्था प्रत्येक तरुणाकडून 3000 रुपये घेत असल्याचा दावा या तरुणाने केला आहे. पण कोणी उघडपणे याविषयी बोलत नाही असं देखील त्याचं म्हणणं आहे.
परंतु हा प्रकार गंभीर असून जिल्ह्यातील अनेकांना या संस्थेनं गंडा घातल्याची चर्चा आहे. 3,000 गेल्याचं दुःख नाही, परंतु त्यांना शिक्षा व्हायलाच हवी. त्यासाठी 30,000 रुपये गेले तरी चालतील, परंतु त्या ठकसेनांच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया त्या तरुणानं व्यक्त केली आहे. तेव्हा तुम्ही देखील ऑनलाईन वधूवरांना शोधत असाल तर सावधगिरी बाळगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.